नमस्कार मंडळी, मी Padmaja Gurav तुमचं सर्वांचे Padmaja Gurav Vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा हा व्लॉग माझ्या घरी हळदी कुंकूचा आहे. खरं तर हा व्हिडिओ अपलोड करायला थोडा उशीर झालाय, कारण गेल्या काही दिवसापासून माझी तब्येत बरी नव्हती. प्रचंड सर्दी, खोकला आणखीन गळा पूर्णपणे जाम झाल्यामुळं कनी व्हिडिओसाठी व्हॉइस ओव्हर करणं शक्य नव्हतं. तुम्हाला तर माहितीच आहे की लॉंग व्हिडिओमध्ये खूप बोलावं लागतं. त्यामुळे आज कनी अखेर तब्येत थोडी सुधारल्यानंतर हा व्हिडिओ वेळ काढून मी तुमच्यासाठी एडिट केला आहे. तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ पाहिलाच असेल आणि त्यात मी कनी शब्द दिला होता, म्हणूनच आज मी हा लॉंग व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केला आहे. तर हा सुंदर सोहळा कसा पार पडला ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सर्वप्रथम मी तुम्हाला ओळख करून देते ह्या दोघी कोण आहेत आणि हे एवढं छान डेकोरेशन माझ्या घरी तुम्हाला दिसत आहे हे कोणी केलंय. तर हे एवढं छान डेकोरेशन ह्या दोघींनी केलेत आणि ह्यांचं नाव कनी एकटीचं नाव आहे रवीना, जी आता तुम्हाला फुलानं डेकोरेट करताना दिसत आहे, आणि एकटीचं नाव आहे जिया आणि ती फुला फुलं घेऊन बसले ना ही जिया आहे. खूप सुंदर डेकोरेशन करतात. माझ्या घरी कोणतं पण फंक्शन असलं का नाही ह्या दोघीच डेकोरेशन करत असतात आणि ह्या इथल्याच दोघी जणी रहिवासी आहेत. आणि मी नवीन नवीन इथं आलेलो ना जोधपूरमध्ये, ह्यांनी पूर्ण एरिया मला ह्यांनीच फिरवला. जोधपूरमधलं सर्व काही ह्यांनी मला दाखवलेत आणि खूप छान असतात ह्या दोघी माझ्यासोबत, लहान बहिणीप्रमाणेच असतात. सर्व डेकोरेशनचा जिम्मा प्रत्येक वेळेला ह्यांच्याकडेच असतो. आणखीन माणूस म्हणून पण खूप चांगले आहेत, खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे दोघींचं. आणि तुम्हाला आता दिसतच असतील लगडताई सुद्धा, ह्या आमच्या युनिटमधल्या ताई आहेत. आणि मला दम बिर्याणी बनवायची होती तर मी बनवलेल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे मी कशा प्रकारे दम बिर्याणी बनवून घेतली. आणि ताईंना मी बोलवलेलं थर लावण्यासाठी मला मदत करायला. मला कांदा वगैरे चिरायला खूप कंटाळा येतो, म्हणजे मला ना डोळ्यामध्ये खूप इन्फेक्शन होतं कांद्याने, त्याच्यामुळं मी लगडताईंना बोलवलेलं कांदा चिरायला. आणि हा इथं मी कनी दम बिर्याणी पाच किलोची बनवायला घेतलेली होती, कारण मला वाटलं की उरली तरी मी टिफिनमध्ये पॅक करून द्यायचं सर्वांना. टिफिन मी देत होतो ना वानमध्ये, तर खाली नको द्यायला, सगळ्यांना भरून देऊया असा माझा विचार होता. म्हणून मी पाच किलोची बिर्याणी बनवायला घेतलेली. तयार व्हायचं सोडून टाईम झालेला, मी अकराचा टाईम दिलेलो ना सर्वांना हळदी कुंकूचा, त्यामुळं मी म्हटलं लगडते ना चला पटपट आवरून घेऊया. मी एक दोन तीन थर लावते, बाकीचे थर तुम्ही लावा, आणखीन दम लावून टाका. मग मी ताईंना शिकवलेलो, ताईंच्या घरी पण मी बिर्याणी बनवलेली. मग ताईंना थोडीफार आयडिया होती मी कशा प्रकारे बिर्याणी बनवते, त्याच्यासाठी मी ताईंची हेल्प घेतलेली आणि खूप छान प्रकारे ताईंनी मदत केली मला आणि त्यांना दम पण लावता आला. कारण मी इथं प हे थोडं शूट करण्यासाठी मी इथं पटपट ताईंना दाखवलं आणि एक दोन तीन मी स्टेप दाखवून ताईंना मी मग तयारीला गेले. ह्या ताई सर सर्व म्हणजे माझ्या घरी जसं कार्यक्रम असतात ना, ह्या ताईसुद्धा मला खूप मदत करतात. खूप मतलब हेल्पफुल आहेत. अशा सर्वच करतात. आम्ही आर्म ह्याच्यामध्ये आर्मी एरियामध्ये जेवढ्या राहतो ना, सैनिक पत्नी जेवढ्या आहेत, एका गोष्टीला सर्वजण येतात मदतीला. खरं मला बनवायचं होतं, मला शूट करायचं होतं, त्यामुळे मी सर्वांना बोलवलो नाही, कारण मला व्हिडिओ शूट करायचा होता ना, मग जास्त वॉइस होईल वगैरे म्हणून मी दोघी तिघींनाच असं मी मदतीला बोलवलेलो. लास्टला जिया टाइम झालेला, मला जिया पटपट हेअरस्टाईल करत होती. जियाचं काम खूप स्लो असतं. मी जियाला ओरडत होते, जिया लवकर कर, सर्वांचा यायचा उशीर झाला, असं नको व्हायला की सर्वजण येऊन बसायचे आणि मी इकडे तयारच होत बसेल, म्हणून जियाला मी ओरडत होते. जिया खूप स्लो काम करत असते. दीदी रुको मैं करती हूँ, अब दीदी रुको, हिचं सुरू होतं.
बंद कर दो मेरा वाला.
<laughs> मी हिला ओरडत होते, जिया लवकर आवर, लवकर आवर.
कल इस ऐसे लेना, ऐसे ऐसे पकड़ के लेना.
त्यानंतर मग नवलेताई वगैरे आल्या, सर्व युनिटच्या लेडीज आल्या, एक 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 यायला स्टार्ट झाल्या.
तो दरवाजा लगा, दरवाजा लगा, हम तो ब्लॉग में बस.
नवलेताईंना म्हटलं जियाला जमत नाही झालं जुडा घालायला, कारण तिला येत नाही ना, ती इकडची आहे राजस्थानची.
अब मैं किसका लूँ वीडियो?
मग नवलेताईंनी मला जुडा घालून दिला अशा पद्धतीनं. हळदी कुंकूसाठी सकाळी अकराचा टायमिंग दिलेला, म्हणून मी सकाळी पाचलाच उठून तयारीला लागलेली. तर अशा पद्धतीने पूर्ण तयारी झालेली माझी. लेडीज पण आलेल्या. मी म्हटलं थोडंसं फोटोशूट करून घेते माझ्यासाठी. मग अशा पद्धतीनं मी थोडे शॉर्ट्स घेतले रील्ससाठी वगैरे, शूटसाठी. सर्वांनी हाय करा, माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये येत आहे तुम्ही सर्वांनी. रवीना आणखीन जियाना असं काही छान डेकोरेशन केलेत घरी,
नाही ते बंद करा आता. अशी करून बघत होती, अशी करून बघत होती, आता पुन्हा घ्या. आता
असं खूप सुंदर डेकोरेशन केलेत माझ्या.
काहीतरी करताना बघा, काहीच करत नाही, मोबाईलच बघताना दाखवा.
नमस्कार, आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे आणि अशा माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत आज. आणखीन
ए तारकताईच नाव घे.
हां, तारेकर पण करतायत काम. फर्स्ट टाइम बघायला लागले मी, तसं सहजासहजी करत नाही त्या.
हे बघा, मी तिला लावते.
आणि इथं सिद्धेश काय करतोय? सिद्धेश जांबा देतो का?
रील स्टार, रील स्टार आहे त्यांच्याकडे हळदी कुंकू आहे. हो, मला
ही खीर बनवत आहे मी डेझर्टमध्ये सर्वांसाठी. मँगो शेवयांची खीर सर्वांना खूप आवडते म्हणून मी माझ्या हातानेच बनवली.
खाली बसून करायचं.
हा?
ए पोज द्या ग. ए हाय करा, हाय. ए हाय करा. सिद्धे
अरे
लगडतई लगडतई.
ए चम्मच दे द्या दे तिला.
आळस आळस आळस.
अच्छा, ते छान झाले सर्व.
ते पण येते काम करायचं.
नाही आहे तिथं आली.
तुम्ही आले मग.
ताई, इकडे बघा.
इकडं.
इकडे बघा हो.
जा तिथे उभा राहा, तिथंच खात राहा.
गेले.
ए, मागे.
हा, ते घेतलंय मी, ते घेतलंय मी. गपचूप स्थिर बसा की जरा. ओ, गॉगल काढा की तो वरचा.
कोणाला?
लय झाले.
मोठे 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 मोठे.
मैं नीट बसते, थांबा.
त्या साड्या घालून बरं पडत होत्या.
हाँ, अभी नीचे.
काठपदरच्या नाही का एक याची. कासका साडी. पण मलाच येत नाही हो, म्हणजे मलाच
लॉंग व्हिडिओ बघायचा उद्या.
मेरे को मतलब.
लॉंग व्हिडिओ बघायचा उद्या. क्या बनाया लगड़ दीदी?
आज बनाई है दम बिर्याणी.
किसने बनाई?
हाँ?
किसने बनाई?
ए, गुरु दीदी ने बनाई.
गुरु दीदी ने बनाई, अच्छा.
दाखवा. त्यांनी प्लेटा करायला ते दाखवा, ते आलेत वगैरे ते दाखवा.
कुठं जायचंय? काय चष्मे घालून ठेवा त्याच्यात.
अद्विकची मम्मी, इकडे बघा.
माझा एक.
हे थोडं साईड.
ताई, घ्या.
ए, प्लेट देताना घ्या सर्वांची.
हळदी कुंकू आवरल्यानंतर सर्व जणींनी बसून सोबत एकत्र प्लेट घेऊन कनी जेवणाचा असा आनंद लुटला आम्ही. सहा वर्ष झालं आम्ही एवढ्या सर्व जणी कनी एकत्रच आहे. अं, मागच्या लोकेशनला तीन वर्ष आणि ह्या लोकेशनला तीन वर्ष, सहा वर्ष झाली. खूप छान अनुभव होता सर्वांसोबत. परत अ, ह्याच्यामध्ये थोड्या राहणार, थोड्या घरी जाणार. हे बोलत असताना पण माझा असा कंठ दाटून आलेला आहे. असं वाटतं की कधी आम्ही दूर व्हावंच नाही, सोबत कायम असंच हसत खेळत सोबत राहू असंच वाटतं नेहमी.
आहेतच की.
चला, माझा आजचा कार्यक्रम हळदी कुंकूचा माझ्या घरी खूप छान झाला. माझ्या मैत्रिणींनी माझ्या घरी येऊन माझ्या कार्यक्रमामध्ये खूप छान रंग भरले. तर असा होता माझा आजचा काही दिवस. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
संध्याकाळी व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे.
One zero three start. Toss करना थोड़ा. हाँ, आया. हाँ.